जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. liveMaharashtra One News.
Baramati नगरपरिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काळूराम चौधरी साहेब यांची मुलाखत घेऊन बारामतीतील विविध प्रश्नांवर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. प्रतिनिधी आकाश काटे.
न्याय देणारे आणि प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारे आमचे चौधरी सर आपल्या सोबत आहेत. आपण समाजासाठी जरासं बोलावं असं माझी इच्छा आहे.
नमस्कार, मी काळूराम चौधरी, बहुजन समाज पार्टीचा महाराष्ट्र राज्याचा महासचिव म्हणून महाराष्ट्राच्या या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जबाबदारीने काम करीत आहे. मी गेल्या 30 वर्षापासून बहुजन समाज पार्टीच्या विविध पदावरती काम केलेलं असून फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवरती विश्वास ठेवून बाबासाहेबांचा हत्ती घेऊन या बारामती नगर परिषदेची नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवित असून बारामतीकरांनी मला जर आपली सेवा करण्याची संधी दिली तर मी बारामती नगर परिषदेच्या बजेटमधून प्रत्येक कुटुंबाला वर्षाला 10,000 रुपये आणि मागेल त्याला 1 BHK केंद्राच्या काही आवास योजनेचे 2.5 लाख, नगर परिषदेचे 2.5 लाख जामीन राहून देणार, असं मिळून हे 1 BHK देणार आहे. या पण पडायला आलेले आहेत. त्या शाळा CBSE अमेरिकेच्या धर्तीवर CBSE बोर्डाच्या 20 प्रभागात 20 बांधून बारामती शहरातील सर्वांना म्हणजे सरसकट सर्वांना शिक्षण फ्री फ्री देणार, जे महात्मा ज्योतिबा फुलेंनी हंटर आयोगासमोर साक्ष देऊन मागितलेलं आहे. आणि बघा, आमच्या बारामतीतल्या ज्या महिला आहेत त्या पटशिपला कामाला जातात.
बरोबर.
तर पटशिपला कामाला गेल्यानंतर मग घरात त्यांच्या स्वयंपाकाचं थोड्या अडचण तर मी शहरातल्या 10 ठिकाणी 10 रुपयात पोटभर जेवण नगर परिषदेतर्फे सुरू करणार आहे.
अडचण येते, बरोबर. अतिशय सुंदर आणि अतिशय चांगल्या पद्धतीने सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे की बाबा ज्या शाळा बंद आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे महिलांसाठी सुविधा वगैरे सांगितलेली आहे. तर सर, तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा की तुम्ही पदाला उभारला आणि सर्वांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि आम्ही त्यांना पाहत आलेलो आहे. तर त्यांनी सर्व तळागाळापर्यंत लोकांसाठी मदतीसाठी धावून आलेले आहेत. परवाच आमच्या कानावर आले की एक महिला पिंपळी या ठिकाणी ऍक्सिडेंट झाली होती, पण सर्वात पहिले धावून जाणारे आपले चौधरी साहेब होते.
माझ्यावर गुन्हा पण दाखल झालाय. त्या महिलेला ऍक्सिडेंट करणारा आणि त्या महिलेला कामाला लावणारा PWD चा जो ठेकेदार होता, त्याच्या त्या ह्याच्यामुळे, म्हणजे त्याच्या दुर्लक्षपणा किंवा त्याच्या चुकीमुळे ती गरीब महिलेचा एका जीव गेला. ती डेड बॉडी घेऊन अँब्युलन्सच मी पोलीस बारामती शहर हा, आणि पोलिसांनी तो माझ्यावर गुन्हा दाखल केलाय.
न्याय मागण्यासाठी.
मी त्या गुन्ह्याला मुंबई हायकोर्ट चॅलेंज तास काम करणारा कार्यकर्ता आहे. माझ्या विरोधातला जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत, श्री सचिन सातव, हे अतिशय बारामतीत फेमस आहे जातीवादाच्या याच्यावरती.
हा हा हा.
म्हणजे त्यांना अर्बन बँकेचे चेअरमन असताना आमच्या बारामतीतील व्यापार पेठ आहे, ते मोठ्या व्यापार पेठातले किंवा मोठे व्यापारी असतील किंवा ते लघु उद्योजक असतील, ते जे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांना कसलीही मदत न करता सचिन सातव हे आपल्या जवळच्या लोकांना बेकायदेशीररित्या बारामती अर्बन बँकेचे 162 करोड रुपयाचे कर्ज दिलेले आहे, परंतु सर्वसामान्य बारामतीकरांना 50,000 रुपयाचा देखील त्यांनी त्यांनी दिलेला नाही.
कर्ज दिलेलं
त्याच्यामुळं त्यांच्याविषयी नाराजी आहे बारामतीत. ते दलित मुस्लिम विरोधी सातत्याने जे लोक आहेत त्यांना मदत करत असतात, षडयंत्र करत असतात आणि मलिदा गँगचे ते प्रमुख आहेत. त्याच्यामुळं समाज पार्टीचं जरी पदाधिकारी असलो तरी बारामतीकरांनी आता मला बारामतीकरांचा उमेदवार उभा आता ते पक्ष बघणार नाहीत, जात बघणार नाहीत आणि बारामतीकर म्हणतात जाती पे ना पाती पे, बटन दबेगा हाती पे.
म्हणून उभा केलेला आहे. हाती पे. धन्यवाद, शुभेच्छा देऊया आपण. सरांनी चांगल्या योग्य पद्धतीने आपल्याला पश्चिम महाराष्ट्र वाडीवर आर्थिक कारणामुळे एक भांडण मिटवण्यासाठी तिकडे गेलेले, असाच एक छोटासा ऍक्सिडेंट झालाय, तिकडे गेले. त्यांच्या वतीनं सुद्धा आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो सर. धन्यवाद.
Thank you.
असंच गरिबांसाठी काम करत राहू, आमच्या शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
जय भीम, जय महाराष्ट्र, जय.